नमस्कार, News 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मोटरसायकलच्या धडकेत सायकलस्वाराचा मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. रात्रीच्या सुमारास सायकलने स्वगावी जात असलेल्या एका सायकलस्वाराचा मोटरसायकलच्या धडकेत जागेतच मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक 5 जून रोजी रात्री 7:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी मार्गावर घडली. कैलास रामटेके, वय 55 वर्षे, राहणार पिंपळगाव कोहळी असे घटनेतील मृतक सायकलस्वार इस्माचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील मृतक हा दुपारच्या सुमारास खाद्यतेलाच्या पिप्यासह अन्य साहित्य घेण्यासाठी मालकीच्या सायकलने लाखांदूर येथे आला होता. मात्र सायंकाळपर्यंत सर्व साधनसामग्री घेतल्यानंतर रात्रीच्या सुमारास सायकलने टिनाचा पिपा मागील कॅरियरवर घेऊन स्वगावी पिंपळगाव येथे पोहोचत असताना अचानक मागून भरधाव वेगात येत असलेल्या MH 36 BZ 6150 क्रमांकाच्या मोटरसायकलने जोरदार टक्कर दिली. यात सायकलस्वार इसम गंभीर जखमी होऊन त्याच्या जागेतच मृत्यू झाला, तर मोटरसायकल चालक व मागे बसलेला एक व्यक्ती सुद्धा जखमी झाल्याची माहिती आहे. या घटनेत मृतकाच्या मुलाच्या फिर्यादीवरून लाखांदूर पोलिसात तुषार रूपचंद मसराम, वय 30 वर्षे, राहणार पिंपळगाव कोहळी यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
Audio Jungle.